जम्मू काश्मीरमधील कटरा परिसरामध्ये दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या भूस्खलनात मृतांचा आकडा आता तीस वर पोहोचलेला आहे. मंगळवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास अर्धकुंवारी भागातील इंद्रप्रस्थ भोजनालयाजवळ मोठा डोंगरकडा कोसळलेला होता. सुरुवातीला आठ जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त समोर आलेलं होतं, तर वीस जखमींवर उपचार सुरू होते. परंतु पुढील चौकशीत आता मृत्यूंची संख्या अधिक असल्याचं दिसून येत आहे. सैन्य, सीआरपीएफ आणि एनडीआरएफचे पथक घटनास्थळी सलग शोधमोहीम राबवत असून ढिगाऱ्याखाली अजूनही काही जण अडकले असण्याची शक्यता व्यक्त होतीये. आतापर्यंत शेकडो लोकांचा सुरक्षित बचाव करण्यात आला असून जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं जात आहे. लष्कराच्या हेलिकॉप्टरद्वारे बावीस जवान, तीन स्थानिक आणि एका श्वानाला वाचवण्यात आलेलं आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे जम्मू विभागात मोठ्या प्रमाणावर हानी झालेली आहे. भूस्खलनामुळे तीन पूल वाहून गेलेले असून कठुआतील रावी पुलाचा मोठा भाग कोसळलेला आहे. पठाणकोट महामार्गावरील वाहतूक देखील पूर्णपणे ठप्प आहे. तर माता वैष्णवी देवी यात्रेवर तात्पुरती स्थगिती लागू करण्यात आली आहे. जम्मूचे विभागीय आयुक्त रमेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत जवळपास पाच हजार नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. चिनाब नदीचं पाणी अद्याप धोक्याच्या पातळीवर असून नदीलगतच्या भागामध्ये मदत कार्य सुरू आहे. प्रशासन आणि बचाव पथकांकडून सतत परिस्थितीवर सध्या लक्ष ठेवलं जात आहे.